धडक मूवी बघली आणि इकडे कारची झाली धडक. शालेन दांडी मारून पोरा आलती आपल्या बापाला भेटायला ना आपली व्हिडिओ काराला. व्हिडिओ कारीतच होतो तर पोरांची ऍक्टिंग पण कडक. व्हिडिओसाठीच घातलेलं शालेचं कपर पोराही कारून बालदी विराट आटपून बाय करून निघालं. तसाच सुजलना मी गेलो मूवी बघायला धडक. मूवी होता कडक. इकडं दोन गाऱ्यांची झालती धडक. सकाळपाशा काहीच खाल्ला नव्हता म्हणून भूक लागलेली मला लई कडक. आली ना मग आपली पण ऑर्डर.
दिल के रकीबो संग मेरे ओ दिल पे.
ते तुम्ही ऐकलंच असेल, लहान तोंडी मोठा घास म्हणून घेतला मी खात सावकाश. बाईला घास घ्यायला काय जमलाच नाही. बाईनी वरण भातार का कालून घालून खाल्ला. पाच वाल्या आईस्क्रीमचं पन्नास रुपये देऊन आम्ही पोचलो रिक्षा स्टँडवर. रिक्षा स्टँडवरच्या एक शीट उचलून पोचलो आम्ही काकाच्या घरी. काकाच्या वायफायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून काकाची बॉडी बघून डायरेक्ट गेलो आम्ही एसीची बॉडी साफ करायला. एका जाग्यावर बसल्यावर न हलणाऱ्या वंशला पाण्याचा फवारा मारून पलवला. एसीला रेनकोट घालून तिची आंघोळ घालून आम्ही पण निघालो ओम साई गोविंदा पथक दहीहंडी बघायला. तिकडं झाला जरा जास्तीच टाइम झाला होता म्हणून दहीहंडी काय बघायला भेटली नाही, तर आपल्याला स्टेजवर मान्यवर बघायला भेटलं. मान्यवर बघून माझी मान वर करून घेतली मी चटणीची टेस्ट. दहा समोसा खाल्ल्यावर पण पोट ना भरणाऱ्या वंशनी दोनच समोसा खाल्लं. सगळी लाच सोडून सात आठ समोसा खाऊन तरी पण पोट नाही भरला. मग डायरेक्ट गेलो रॉयल फालुदा प्यायला. रॉयल मधला इज्जतचा फालुदा पिऊन आजच्या ब्लॉगला एंड करतो. Bye bye.